साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी मतदारसंघामधील विद्यमान लोकप्रतिनिधींना मंत्रिपदाची संधी मिळाली. त्यांच्या सत्ताकाळामध्ये जिल्ह्याला तीन मंत्री मिळाले. एवढं असून देखील त्यांनी मतदारसंघामध्ये केलेली विकास कामं दाखवून द्यावीत. राहुरीमध्ये साधं उपजिल्हा रुग्णालय सुद्धा सुरू करता आलं नाही. महायुतीचं सरकार आल्यानंतर एकट्या राहुरी तालुक्यात शेतकऱ्यांना पीक विम्याचे एकशे चार कोटी रुपये मिळाले. कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना तसेच दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रत्येकी दहा कोटी रुपये मिळाले. लाडकी बहीण योजनेमधनं नव्वद हजार महिलांच्या खात्यावरती चौतीस कोटी रुपये जमा झाले. या सर्व योजनांचा लाभ कोणाच्याही चिठ्ठीशिवाय संबंधितांच्या बँकेमध्ये खात्यामध्ये जमा झाला नाही. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी या मतदारसंघामध्ये केलेली विकास कामं आणि महायुती सरकारची दमदार कामगिरी यामुळे कर्डिले यांच्या विजयावरती निकालाआधीच शिक्कामोर्तब झालाय. विजयाची औपचारिक घोषणा बाकी आहे, असं प्रतिपादन राज्याचे महसूल तथा नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघामधील भाजप महायुतीचे उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रचारार्थ पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी राहुरी तालुक्याचा झंझावती असा दौरा करत बारागाव नांदूर, ब्राह्मणी, सोनगाव, सात्रळ इथे जाहीर सभा घेऊन मतदारांशी संवाद साधलाय. राहुरी इथे विखे पाटील यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेतली. यावेळी उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, विक्रम तांबे, सुरेश बाणकर तसेच उदयसिंह पाटील, धनराज गाडे, देवेंद्र लांबे, प्रभाकर हपसे, माधव ढोकणे तसेच सुरेंद्र थोरात, तानाजी ढसाळ, भास्कर गाडे, राजू शेटे, आर आर तनपुरे, अण्णासाहेब बाचकर, दीपक पवार, साहेबराव गाडे, शिवाजी सागर, तानाजी गुंड, मीराताई घाडगे, सुभाष गायकवाड आदी उपस्थित होते.
यावेळी मंत्री विखे पाटील म्हणाले की सर्वच आघाड्यांवरती अपयशी ठरलेल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पक्षामधील महिला सुद्धा आता त्यांचं ऐकणार नाहीयेत, त्या महायुतीच्या उमेदवारालाच मतदान करतील. महाविकास आघाडीचे अडीच वर्ष राज्यामध्ये सरकार होतं तेव्हा हे झोपले होते का? त्यावेळी त्यांना लाडकी बहीण का नाही आठवली? कोविड काळामध्ये जनतेला मदतीची गरज होती तेव्हा या जिल्ह्यामधील तीन मंत्री कुठे होते?
परंतु मुद्दा मी म्हणत होतो की दहा योजना मला आमच्या महायुती सरकारनं केलेल्या सांगता येतील आपल्याला. आणि म्हणून या काळामध्ये दोन वर्षाच्या कोविडच्या काळामध्ये सगळे जग ठप झालं होतं, लोकांची दुकानदारी संपली, व्यवसाय बुडाले, नोकऱ्या गेल्या, लोकांचे घरचे सोके गेले, कोणाची पत्नी गेली, कोणाचा मुलगा गेला, कोणाचे वडील गेले. अशा काळामध्ये ज्यावेळी या राज्यातल्या जनतेला मदतीची गरज होती त्यावेळी काय केलं यांनी? कोणती मदत आमच्या कोविडमध्ये ग्रासलेल्या आमच्या जनतेला यांनी मदत कोणत्या प्रकारची मदत केली सांगता येईल? तीन तीन मंत्री जिल्ह्याला होते, कोणतं काम कोविडच्या काळामध्ये या तिन्ही मंत्र्यांनी केलं? तर कोणते मित्र म्हटलं आमचं फक्त डीपी डीपीचे कनेक्शन काढले, केबल कट केल्या, हे आता पुण्याचं काम त्यांनी केलं. पण जनतेला मदत करण्याची भूमिका जी दानत त्यांच्यामध्ये होती, दानत होती का खरं प्रश्न आहे. खरं म्हणजे त्या काळामध्ये आमचे विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी ही जी आता राज देशावर आलेलं जे संकट आहे त्याचा विचार करत आमच्या गरीब माणसाला मदत केली पाहिजे, उपाशी मरणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. म्हणून त्यावेळी सुरू केलेल्या ऐंशी टक्के जनतेला मोफत धान्याची योजना अजूनही ती सुरू आहे. सुरू आहे की नाही? आणि आता दोन हजार एकोणतीस पर्यंत त्याची मुदत वाढवली पाच वर्ष. म्हणजे निवडणुकीचा निकाल लोकसभेचा जरी काही लागला असला तरी आमच्या महायुती सरकारने योजना बंद केली नाही. आम्ही ज्यावेळी ऐंशी टक्के लोकांना मोफत धान्य देण्याचा निर्णय केला तर तुमचं सरकार उद्धव ठाकरेंचं सत्तेमध्ये होतं, त्यांनी एखादा पाऊल पुढे टाकायला पाहिजे. खाजगी डॉक्टर दवाखाने भरून गेले, चार चार पाच पाच लाख रुपये खर्च आला की लोकांना, तर कमी आला.
हं? अरे हो नाही काही म्हणा ना, तुमचाच खर्च आला.
माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यावेळी म्हणालेत की मी नेहमीच विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढलो आहे आणि तरी देखील दोन हजार एकोणावीसला माझा पराभव झाला, पण मी थांबलो नाही. जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम मी केलंय. तनपुरे कुटुंबियांनी राहुरी साखर कारखाना, सूतगिरणी, विद्यापीठ अशा अनेक संस्थांचं वाटोळं केलंय. त्यामुळे राहुरीच्या विकासावरती परिणाम झालाय. आदिवासी मंत्री असताना देखील राहुरी तालुक्यातील आदिवासी समाजाचे प्रश्न ते मार्गी लावू शकले नाहीयेत.
झालं साहेब, आम्ही भावनेच्या भरामध्ये आमच्या आपल्या लोकप्रतिनिधीला विजय केला, निवडून दिलं. परंतु पाच वर्षामध्ये जे दिले तर आश्वासन एकाही आश्वासनापुरतं होण्याचं काम झालं नाही. मग आता या ठरवलं आम्ही, आता ह्या वेळेला जरी काही जरी झालं, जो लोकांचा काम करतो, जो गोरगरिबाच्या सर्वसामान्याचे प्रश्न सोडवतो त्यांच्या पाठीमागं उभं राहायचं आणि तुम्हाला आता विधानसभेवर पाठवायचं, ही आमची फक्त तरुणाची भावना म्हणून आज आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश करण्याचं काम खऱ्या अर्थाने करतोय. आता कालपर्यंत तुम्हाला सांगतो, काल सुद्धा संध्याकाळी तुम्हाला सांगतो का राहुरी तालुका आणि पाथर्डी तालुक्यातले शंभर मुलं आले. मी निरोप दिला नाही, माझी भेट नाही, माझा संपर्क नाही. त्या त्या गावातल्या आपल्याच कार्यकर्त्यांनी भेटतात, बोलतात आणि कर्डिले साहेब तुमचे प्र-, आपल्याला तुम्हाला प्रवेश करण्याचं काम करायचंय. म्हणजे एवढं मोठं परिवर्तनाची लाट पाहायला मिळण्याचं काम होत आहे. आणि आजही पाहिलं तर आपण बारागाव नांदूरची एवढी जी सभा पाहतोय तर तेवीसच्या निकालाची वाट पाहण्याची कुठल्याच प्रकारची आवश्यकता आणि गरज राहिली नाही याची खात्री देतो. परंतु हे होत असताना आता स्वतःला आपण पाहतो का सुसंस्कृत म्हणून घेण्याचं काम करतात. काय म्हणले हे तनपुरे कुटुंब फार सुसंस्कृत आहे, फार सुसंस्कृत लोकांना बोलण्याचं काम करतात. कालचा सुसंस्कृतपणा अण्णा बाचकरला जो काही धमकी दिली ती तुम्ही सगळ्यांनी मीडियाच्या आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिलं आणि ऐकण्याचं सुद्धा काम केलं. मग खरं सुसंस्कृत कोण आहे याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आम्हाला सांगतात का कर्डिले साहेब गुंड, हे कर्डिले साहेब दादागिरी करतात आणि माझे जे अफिडेविट करून दिल्यानंतर जे गुन्हे असतात ते वाचून दाखवण्याचं काम करतात. अरे तुमचे गुन्हे काय हे तर तुम्ही सत्तेच्या माध्यमातून काय आणि गुन्हे गुन्हे दडपण्याचं काम मला असं वाटतं करण्याचं काम तुम्ही केलंय. आणि आज मात्र तुम्ही सांगता का कर्डिले साहेब गुन्हेगार आहे. अरे तुम्ही, मी नाही गुन्हेगार, मी गुन्हेगार आहे, पण तुमच्यासारख्या सारखी मी गुन्हेगार शंभर टक्के आहे, हे पण मी आपल्याला सांगतो. तर आज आपण पाहतोय आपल्या अण्णा बाचकर तर तुम्हाला सांगतो का रेकॉर्डिंग केली एवढीच गोष्ट आहे, परंतु धनंजयने सांगितलं का तर माझ्याकडे रेकॉर्डिंगचा मोबाईल नाही, धनंजय तुम्हाला रेकॉर्डिंगचा मोबाईल देण्याचं काम मी करतो. म्हणजे तुम्हाला सांगतो का आज प्रत्येक आपण शहरामध्ये जर पाहिलं तर आमचा बोर्ड फाडला, आम्ही कधी त्याचा विचार केला नाही. शहरामध्ये कोणी जर कदाचित आपलं स्टेटस जर ठेवलं तर लगेचच तुम्हाला सांगतो का धमक्या येतात आणि धमक्यावरून आपला स्टेटस डिलीट करण्याचं काम करायला लागतं. एका कार्यकर्त्याने तर तुम्हाला सांगतो का नगरपालिकेत जो कार्यकर्ता काम करतोय आता त्याचा रामावर प्रेम असू शकतं. अरे हिंदू म्हणून तुम्हाला माहिती आहे का रामावर त्याचा प्रेम असणं असणं काही गैर नाही. त्याचं स्टेटस होतं का ते म्हणजे रामाचं स्टेटस अजिबात ठेवायचं नाही.
मग त्यांनी रामाचं स्टेटस सुद्धा डिलीट करण्याचं काम केलंय. हे काय रामापेक्षा मोठे नाहीत. आणि आता राम तुम्हाला सांगतो का तेवीस तारखेला त्यांनाही दाखवून देण्याचं काम मला असं वाटतं शंभर टक्के करण्याचं काम करणार आहे. आता कालचं उदाहरण मी सांगतो. काल आमच्या शहरामध्ये तरुण मुलं पण पॉम्पलेट वाटायचं काम घराघरी पक्षाचा कार्यक्रम काम करत होते. त्यांनी मागून गुंड पाठवण्याचं काम केलं आणि आमच्या पॉम्पलेट वाटणारे तुम्हाला सांगतो का गोळा केले, ते आपल्या समोर सगळे फाडून टाकले आणि फाडून टाकल्यानंतर ते म्हणले इथं कुठल्या प्रकारचे पॉम्पलेट वाटायचे नाही, ही आमचं शहर आहे, आम्ही मालक आहे त्याचे, आम्ही ठरवणार काय करायचं काय नाही, आम्ही निर्णय घेणार आहे.
निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आपण सर्वजण विविध माध्यमाच्या द्वारे संपूर्ण तालुक्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीची धामधूम बघतोय. दर पाच वर्षांनी आपण विधानसभेच्या या निवडणुकीला सामोरं जातोय, परंतु ही निवडणूक एक वेगळ्या आगळ्या प्रकारची निवडणूक आपल्याला बघायला मिळते. गेल्या तीस पस्तीस वर्षाच्या राजकीय क्षेत्रामध्ये काम करीत असताना, भारतीय जनता पार्टीचं काम करीत असताना अनेक निवडणुका पाहत बघितल्यात, लोकसभेच्या बघितल्यात, विधानसभेच्या बघितल्या, परंतु ह्या वेळची निवडणूक मात्र वेगळ्या प्रकारची निवडणूक आपल्या सर्वांना लक्षात येते. गेल्या पाच वर्षामध्ये घडलेल्या विविध घटना आणि मागील पाच वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी आणि युती शासनाला जनतेने भरभरून कौल दिला, परंतु दोन हजार एकोणीसला लोकमतेचा लोकमताचा हा सगळा सन्मान न राखता पार्ट्या तोडून मोडून टाकल्या, सत्तेकरता लाचारी आणि गद्दारी करून त्या ठिकाणी युतीचं पवित्र असं शासन या महाराष्ट्रामध्ये खाली खेचण्यात विरोधकांना यश आलं आणि त्या ठिकाणी मूळ विचार सोडून उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा घरोबा केला आणि खऱ्या अर्थाने जनतेच्या लोकमताचं त्या ठिकाणी पायदुळे तुडवण्याचं काम केलेलं आहे. नंतर अडीच वर्षानंतर या भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या आघाडीचं सरकार आलं आणि खऱ्या खऱ्या अर्थाने आपल्या लक्षात येईल का सामान्य जनतेला न्याय देणारं गव्हर्नमेंट काय असतं. सामान्याच्या जनतेतून लोकमतातून निवडून गेलेले खऱ्या अर्थाने यशस्वी गव्हर्नमेंट आपण या दोन अडीच वर्षामध्ये बघितलेलं आहे. स्वातंत्र्याच्या नंतर इतक्या यशस्वीपणे काम करणारं गव्हर्नमेंट आपण कधीही बघितलं नाही. दोन अडीच वर्षाच्या या शासनाच्या कार्यकालामध्ये घराघरामध्ये लाभार्थी तयार केले. मी विविध योजना सांगू शकतो, आपण सर्वांना माहिती आहे. लाडक्या बहिणीपासून वीज मोफत असेल, मोफत कुपन असेल किंवा पीक विमा शेतकऱ्यांचा शासनाने भरून आपल्याला लाखो रुपयाची देणगी दिली आणि पंचवीस तीस वर्षामध्ये शासनाच्या माध्यमातून दिवाळी साजरी करणारं हे पहिलं गव्हर्नमेंट आहे. शासनाच्या पैशातून दिवाळी साजरी होईल.
खूप आहे, परंतु दोन शब्दामध्ये सांगायचं झालं तर मी नामदार साहेब असतील किंवा कर्डिले साहेब असतील यांच्या मदतीनं ब्राह्मणी गावामध्ये बऱ्याचशा अशा म्हणजे राहुरी तालुका आणि ब्राह्मणी गाव याच्यामध्ये बऱ्याचशा सुविधा इथं त्यांनी आपल्याला दिलेल्या आहेत ब्राह्मणी गावासाठी. आठ दिवसापासून मी माझ्या ज्या महिला आहेत त्यांना घेऊन मी प्रचार करते. तर सर्व घरोघरी म्हणजे आमचं एकच आव्हान आहे की आम्ही चौकशी केली की प्रत्येक घरोघरी ज्या महिला आहेत त्या महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळालेले आहेत का? तर सगळ्या ज्या महिला आहेत घरोघरी जेव्हा आम्ही जातो तेव्हा सगळ्या महिला म्हणतात की आमच्या खात्यामध्ये साडेसात हजार रुपये जे आहेत ते इथं मिळालेले आहेत. म्हणजे ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि मी प्रत्येक महिलांना तिथं सांगतो की तुम्हाला तुमच्या भावाने एवढं आनंदाचा क्षण तिथं दिलेला आहे, तुमची दिवाळी इथं आनंदाने साजरी झालेली आहे, तर तुम्ही तुमच्या भावासाठी केवळ एक काम तिथं करायचं आहे की येत्या बुध बुधवारी वीस तारखेला कुणाचं काही न ऐकता केवळ आपल्या मनाचा निश्चय, आपल्याला तिथं एवढा आनंद दिलेला आहे, मग तो आनंद आपण त्यांच्यासाठी सुद्धा तिथं शेअर करावा. आणि वीस तारखेला कुणाचं काही न ऐकता जाऊन फक्त एक नंबरचं जे बटन आहे कमळाचं चिन्ह त्याच्यावरती तुम्ही तिथं मतदान करायचं आहे. आणि सगळ्या ज्या महिला आहेत त्या खूप आनंदाने तिथं तिथं सांगता साहेब की निश्चितच आम्ही कुणाचं काही ऐकणार नाही आहे आणि आम्ही आम्हाला एवढं तिथं त्यांनी अर्थसहाय्य दिलं, मदत केलेली आहे, आनंद दिलेला आहे आणि निश्चितच आम्ही तुमच्या सोबत आहोत. म्हणजे इथं सांगण्याचं खूप असं छान आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला आहेत त्या महिलांसाठी खूप मोठं योगदान तिथं दिलेलं आहे. त्याच्यानंतर कर्डिले साहेब जे आहेत त्या कर्डिले साहेबांनी संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे खूप महत्त्वाचं तिथं काम करतात की जे निराधार लोक आहेत त्यांना तिथं त्यांनी खूप अशी मदत केलेली आहे. तर मी म्हणजे जेव्हा आता एक वर्ष झालेलं आहे तर एक वर्षामध्ये विनीत भाऊ असतील त्यांच्या सोबत राहून या संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत केवळ फक्त ब्राह्मणीमध्ये एकशे तीस महिला आणि जे पुरुष किंवा दिव्यांग असतील, विधवा, परित्यक्ते आहेत, त्यांना एकशे तीस लोकांना लाभार्थी जे आहेत त्यांना तिथं संजय गांधी योजनेचा लाभ तिथं मिळालेला आहे. म्हणजे हे खूप सांगण्याची आनंदाची गोष्ट आहे की केवळ कर्डिले साहेब असतील, नामदार साहेब असतील यांच्या मदतीनंच आपल्याला तो योग तिथं मिळालेला आहे. तर मी आपण सगळेजण इथं ब्राह्मणी गावच्या मुक्ताई देवीच्या पावनभूमीमध्ये तिथं आहात आणि मी समस्त ब्राह्मणी गाव आणि विशेषतः महिला यांच्या वतीनं तुम्हाला आश्वासन देते की कर्डिले साहेब जे आहेत ते निश्चितच भरघोस मताने तिथं विजयी होणार आहे. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.